नमस्कार मित्रांनो, तर आपला इयत्ता दहावीचा गणित भाग 2चा सहावा धडा, त्यातील trigonometry म्हणजे हा जो trigonometry हा जो धडा आहे त्यातील बेसिक सर्व पार्ट्स आपण काय केलेले मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपला काय करणार आहे, आपला हा जो 6.1 एक्सरसाइज आहे ना याला आपण आता काय करणार आहे, सुरुवात करणार आहे. तर तत्पूर्वी सर्वांना एक सूचना आहे की ज्या मुलांनी मागील बेसिकचा व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी पहिल्यांदा तो पाहून घ्यायचा आहे, कारण त्याच्यावर आधारित हा सर्व एक्सरसाइज असणार आहे. त्याच्यामधील फॉर्म्युला असू दे, आयडेंटिटीज असू दे, व्हॅल्यू चार्ट असू दे, त्या सर्व गोष्टींची गरज तुम्हाला इथे पडणार आहे. त्यामुळे जर पाहिला नसेल तर प्रत्येकानं तो पाहून घ्यायचा आहे आणि मगच या व्हिडिओला काय करायचं, सुरुवात करायची आहे. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या पहिल्या गणिताला सुरुवात करूया. बघा काय विचारलं आपल्याला, sin थिटा दिले आपल्याला. किती आहे sin theta? Sin theta is equal to, हे बघा sin theta is equal to 7 upon किती दिले, 25 दिले, 7 अपॉन 25 दिलेले. आणि काय म्हटले, find the values of cos theta and tan theta. आणि काय म्हणायचं आहे, find the values of cos theta आणि दुसरा काय विचारलाय, tan थिटा विचारलेला आहे. दुसरा कोणता विचारलाय, cos थिटा आणि tan थिटा विचारलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी एक शॉर्टकट सांगणार आहे. तुम्हाला काय करणार आहे, शॉर्टकट सांगणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीनं एका रेशोची व्हॅल्यू दिली असेल आणि इतर रेशो काढायला सांगितले असेल ना, तेव्हा तेव्हा तुम्ही एक डोक्यात लक्षात ठेवायचा, ट्रायंगल काढायचा. काय काढायचा, ट्रायंगल काढून घ्यायचा. अशा पद्धतीनं काय काढायचं आहे, ट्रायंगल काढायचं. त्याला नाव द्यायचं ए बी सी. इथं असणार आहे 90 डिग्री आणि इथं असणार आहे थिटा. इथं काय असणार आहे, थिटा असणार आहे. आता मला सांगा मित्रांनो, तुम्हाला कोणता रेशो दिलेला आहे? तुम्हाला रेशो दिलेला आहे 7/25, म्हणजे sin थिटाचा व्हॅल्यू दिलेला आहे, sin थिटाची व्हॅल्यू दिली आहे. मग मला सांगा मित्रांनो, sin थिटा म्हणजे काय असतं, opposite side divided by hypotenuse असतं. sin थिटा म्हणजे काय असतं, opposite side divided by hypotenuse. मग अपोजिट साइड किती आहे, 7 आहे, डिवायडेड बाय हायपोटेनस किती आहे, 25. मग इथं जी व्हॅल्यू मिळालेली आहे त्या दोन व्हॅल्यू आपण इथं आता टाकून घ्यायच्या आहेत. मग मला सांगा, थिटा जर इथं असेल तर त्याच्या अपोजिट कोण असणार आहे, त्याच्या अपोजिट असणार आहे हे. मग हे किती दिले आपल्याला, 7 दिले. आणि हायपोटेनस कोण असणार आहे, राईट अँगल समोरचा, म्हणजे हा एसी, हा किती आहे, 25 दिलेला आहे. मित्रांनो बघा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. आता तुम्हाला एका रेशोवरून दोन व्हॅल्यू मिळालेल्या आहेत, ट्रायंगलच्या दोन साईड तुम्हाला मिळालेल्या आहेत. मग आता तुम्ही काय करायचं, ह्या ट्रायंगलमध्ये राईट अँगल ट्रायंगल असल्यामुळं पायथागोरस थेरम टाकून तुम्ही तिसरी बाजू काढून घ्यायची आहे. आणि एकदा का त्रिकोणाच्या तिन्ही बाजू मिळाल्या की तुम्ही 6 रेशोपैकी कोणताही रेशो एका सेकंदामध्ये काढू शकता. चला मग आपण काय करू, ह्या ट्रायंगलमध्ये पायथागोरस थेरम टाकून हे बीसी काढून घेऊया. चला म्हणल्याचं in triangle ABC, angle ABC is equal to 90 degree. Therefore by using कोणतं थेरम, पायथागोरस थेरम. चला पायथागोरस थेरम टाका. काय ते AC square is equal to AB square plus BC square, AB square plus BC square. के काय काय माहिती आहे ते टाकायच्यात. आपल्याला काय माहिती आहे, एबी स्क्वेअर माहिती आहे, सॉरी पहिल्यांदा एसी स्क्वेअर माहिती आहे, किती आहे 25, 25चा स्क्वेअर येणार आहे. एबी किती आहे 7 आहे, 7चा स्क्वेअर येणार आहे, प्लस बीसी माहित नाही तसंच ठेवा. मला सांगा 25चा स्क्वेअर किती येतो, 625 येतो, मायनस हे 7चा स्क्वेअर किती येतो is equal to 49, किती येतो हे 49 प्लस हे काय येणार आहे, बीसी स्क्वेअर येणार आहे. मला सांगा मित्रांनो बीसी स्क्वेअर काय मिळणार, हे प्लस आहे 49, इकडे आलं काय होईल मायनस, मग 625 मायनस 49 is equal काय मिळतं बीसी स्क्वेअर. बीसी स्क्वेअर किती मिळाला आपल्याला मला सांगा, 576 मिळाला. किती मिळाला, 576 मिळालेला आहे. पण मित्रांनो मला एक सांगा, मला स्क्वेअर रूट पाहिजे का स्क्वेअर पाहिजे नाही, मला फक्त बीसी पाहिजे, बीसी स्क्वेअर नको आहे. मग मला सांगा मी काय घेणार याचा स्क्वेअर रूट घेणार, काय घेणार स्क्वेअर रूट घेणार. देअरफोर बीसी किती आला, BC is equal to 24 आला. कारण का कारण 576चं स्क्वेअर किती येतं? 24 येतं. मग आता संपलं काम आपलं. आता काय बघा, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो एकदम सोप्या पद्धतीनं. तुम्हाला आता काय विचारलेलं आहे इथं? तुम्हाला पहिला रेशो विचारलेला आहे काय? बघा, cos थिटाचा विचारला. कोणता? Cos theta. मित्रांनो, मला सांगा, cos थिटाची व्हॅल्यू काय असते? ऍडजसंट साइड काय असते? Adjacent side divided by hypotenuse. इथं ऍडजसंट साइड किती मिळाली आपल्याला? ऍडजसंट साइड आहे इथं बीसी. किती आहे? बीसी आणि डिवायडेड बाय हायपोटेनस काय? एसी. मग मला सांगा, बीसी किती मिळाला आपल्याला? बीसी आता मिळाला 24. इथे ना 24 आणि हायपोटेनस किती आहे? 25. म्हणजेच आपला cos थिटा किती आलेला आहे? Cos theta is equal to 24 divided by 25. खतम. पहिलं काम संपलेलं आहे. आता दुसरा बघा, दुसरा काय विचारलेला आहे? Tan theta विचारला. काय विचारलंय? Tan theta. मग tan theta काय असतं? Opposite side divided by adjacent side. काय असतं? Opposite side divided by adjacent side. Opposite side कोण आहे? एबी. ऍडजसंट साइड कोण आहे? बीसी. मग AB divided by BC, AB divided by BC. AB किती आहे? एबी आहे 7, बीसी आहे 24. 7 डिवायडेड बाय 24. म्हणजेच tan थिटा आपल्याला किती मिळाला? 7 डिवायडेड बाय 24 आपल्याला मिळालेला आहे. बघा मित्रांनो, संपलं. तुम्हाला 2 ते 3 मार्काला ह्या अशा पद्धतीचे गणित विचारले जातात. मग तुम्ही मित्रांनो, एक शॉर्टकट सांगितलेले आहे मी, तुम्ही ती विसरलेली नाही अशी मला अपेक्षा आहे. काय शॉर्टकट सांगितले? जेव्हा तुम्हाला एक रेशो दिलेला असतो, एक रेशो दिलेला असतो, त्याचा अर्थ त्रिकोण आहे तर तीन बाजूपैकी एक बाजू आणि दोन बाजू दिलेली असते, एक बाजू आणि दोन बाजू दिलेली असते. तुम्ही काय करायचं आहे? पायथागोरस थेरम वापरून तिसरी बाजू काढून घ्यायची आहे. काय करायचं आहे? पायथागोरस थेरम वापरून तिसरी बाजू काढून घ्यायची आहे. आणि एकदा का तुम्हाला तिसरी बाजू मिळाली की तुम्हाला कोणताही रेशो विचारू दे, तुम्ही आरामात एका सेकंदामध्ये त्याचं उत्तर अशा पद्धतीने काय करता? काढू शकता. समजलं का? तर हे झालं आपलं पहिलं गणित संपलेलं आहे. आता आपण काय करणार आहे? आपल्या दुसऱ्या गणिताला सुरुवात करणार आहे. काय करणार आहे? दुसऱ्या गणिताला सुरुवात करणार आहे. बघा, दुसरं गणित काय विचारलं आपल्याला? दुसऱ्या गणितामध्ये परत ते दिलंय. काय दिलं विचारलं इथं? Tan theta is equal to 3/4. दिसतं का व्यवस्थित? येस, दिसतंय. Tan theta is equal to 3/4. तर विचारले काय मग? sec थिटा आणि cos थिटा विचारलं. मग लिहून घेऊ इथं काय? Tan theta is equal to 3 divided by 4 of find. काय फाइंड करायचं आपल्याला? पहिलं काय? sec थिटा आणि cos थिटा. sec थिटा आणि काय ते cos थिटा विचारलेला आहे. परत तेच काय करायचा? ट्रायंगल काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये नाव द्यायचं ए बी सी. इथे काय येणार आहे? थिटा येणार आहे. इथे काय असणार आहे? राईट अँगल असणार आहे. दिला काय? Tan theta. Tan थिटाचा फॉर्म्युला काय असतो? Tan theta is equal to opposite side divided by adjacent side. मग अपोजिट साइड किती आहे? 3 आहे. मग थिटाच्या अपोजिट साइड काय आहे? 3. इथं आलं 3 आणि ऍडजसंट साइड किती आहे? 4 आहे. म्हणजे ऍडजसंट साइड बीसी आले ती किती आहे? 4 आहे. आपल्याला हायपोटेनस फक्त आता लागणार आहे. बघा, मग आता काय करायचं? इथे लिहायचं मग in triangle ABC, angle ABC is equal to परत 90 degree. Therefore, by using Pythagoras theorem, by using Pythagoras theorem काय तर परत तेच AC square is equal to AB square plus BC square, AB square plus BC square. AC माहित नाही तसाच ठेवा. AC square, AB square, AB किती आहे? 3चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर प्लस BC किती आहे? BC 4 आहे, 4चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर 9, 4चा स्क्वेअर 16 आणि 16 9 किती येतं? 25 येतं. AC square आलं 25, मला पाहिजे AC, मग किती आला? 5 आलेला आहे. किती आलेला आहे? 5 आलेला आहे. चला आता आपण किमती काढू. काय विचारलं पहिल्यांदा? sec थिटा विचारलेला आहे. मग पहिलं sec थिटा विचारले तर sec थिटाचा फॉर्म्युला सांगा.
Sec theta is equal to काय असतं? sec थिटा म्हणजे cos थिटाच्या उलट, म्हणजे काय? Hypotenuse divided by adjacent side. काय येणार आहे? Hypotenuse divided by adjacent side. Hypotenuse कोण होता? एसी होता. AC divided by adjacent side कोण होती? बीसी होती. AC divided by BC. AC किती आले? 5 आले. मग 5 डिवायडेड बाय बीसी किती होता? बीसी बघा आपला इथं बीसी किती आहे? बीसी इथं 4 आहे. किती? बीसी 4 आहे. मग sec थिटा किती आला? sec थिटा आलेला आहे 5/4 आलेला आहे. संपलं काम. दुसरं बघा आता, पहिला आपलं sec थिटा संपलेला आहे. दुसरा काय विचारलं? cos थिटा विचारलंय. दुसरा काय विचारलंय? Cos theta is equal to, cos theta म्हणजे काय असतं? 1 अपॉन sec थिटा असतं. cos थिटा म्हणजे काय असतं? 1 अपॉन sec थिटा. म्हणजे ह्याच्या उलट करा, मग काय येणार? 4 अपॉन 5 येणार आहे. काय येणार आहे? 4 अपॉन 5 येणार आहे. मग cos theta is equal to 4 divided by 5. संपलं का? बघा मित्रांनो, आपलं एका सेकंदाच्या आतमध्ये आपण व्यवस्थित अशा पद्धतीने उत्तर काढू शकतो. कधी? जेव्हा आपल्याला तिसरी बाजू मिळते. मग मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवलं असेलच आता काय की तुम्हाला जर एका रेशोची व्हॅल्यू दिली असेल, याचा अर्थ ट्रायंगल मधल्या दोन साईडची तुम्हाला व्हॅल्यू दिलेली आहे. मग तुम्ही काय करणार? तुम्ही त्याच्यामध्ये पायथागोरस थेरम अप्लाय करून तिसरी साईड काढून घेणार आणि त्याच्यानंतर जो काही रेशो विचारलाय त्याचा फॉर्म्युला किमती टाकून आन्सर करणार. समजलं का? अशा पद्धतीने हे दुसरं गणित आपण संपवलेलं आहे. चला, आता आपण काय करूया? तिसऱ्या गणिताला जाऊया. तिसऱ्या गणित काय बघा इथं, काय बघा इथं cot theta is equal to 40 divided by 9. काय ते? Cot theta is equal to 40 divided by 9 विचारले. फाइंड आपल्याला विचारले काय बघा, पहिले विचारले cosec थिटा आणि sin थिटा. काय विचारले? cosec थिटा आणि sin थिटा. परत एकदा तेच दिले, एक रेशो दिलाय, एक रेशो याचा अर्थ तुम्हाला दोन साईड दिलेला आहे ट्रायंगलच्या. मग तुम्ही ट्रायंगल काढून घ्या, त्या दोन साईड टाकून घ्या, त्याच्या पायथागोरस थेरम टाकून तिसरी साईड काढा आणि परत मग काय करा, या सर्व तुम्ही व्हॅल्यू काढून घ्या. चला आपण आता ट्रायंगल काढू. ट्रायंगल काढला ए बी सी, हा राईट अँगल ट्रायंगल आहे, इथं आला थिटा. मग आता आपल्याला काय दिलंय? cot थिटा दिलेला आहे. cot थिटा म्हणजे काय? टॅनच्या उलटा. टॅनच्या उलटा म्हणजे काय? Adjacent side divided by opposite side. Adjacent side divided by opposite side. मग ऍडजसंट साइड किती आहे? 40 आहे. ऍडजसंट साइड ही आली म्हणजे किती आली? 40 आहे. अपोजिट साइड किती आहे? 9 आहे. म्हणजे हे पुढचं किती आलं? अपोजिट साइड 9 आलेलं आहे. हे किती आलेलं आहे? 9 आलेलं आहे. आता मला सांगा मित्रांनो, मला फक्त आता हायपोटेनस पाहिजे. मग मी परत इथं पायथागोरस थेरम अप्लाय करणार आहे. काय करणार आहे मी? पायथागोरस थेरम अप्लाय करणार आहे. लिहा इथं, therefore in triangle ABC angle ABC किती आहे? Is equal to 90 degree. Therefore by using कुठलं थेरम? Pythagoras theorem. चला काय इथं AC square is equal to AB square plus BC square. चला मला एसी काढायचा आहे, एसी तसाच ठेवा. एबी किती आहे? 9 आहे. मग 9चा स्क्वेअर प्लस बीसी किती आहे? 40 आहे. 40चा स्क्वेअर, 9चा स्क्वेअर 81 अधिक 40चा स्क्वेअर, 40चा स्क्वेअर किती येतो? 1600. किती येतो? 1600. मग टोटल बेरीज किती झाली? हे 1681 झाली. किती झाली? 1681 झाली. पण हे झालं एसी स्क्वेअर. मग आता मला एसी स्क्वेअर नको, मला एसी पाहिजे आहे. मग स्क्वेअर घेणार. मग जर 1681चा स्क्वेअर घेतलं तर मला मिळतं किती? 41 मिळतं. एसी किती आला माझा? एसी आलेला आहे माझा किती? हायपोटेनस 41 आलेला आहे. हायपोटेनस किती आलेला आहे? 41 आलेला आहे. मग आता जर हायपोटेनस मिळाला असेल तर आपण विचारलेले रेशो काढून घेऊ. कोणते? cosec आणि sin. त्यातला पहिला काय? पहिला sin थिटा. sin थिटा काय असतं? Opposite side divided by hypotenuse.
अपोजिट साइड किती आहे? थिटाच्या अपोजिट साइड एबी. एबी किती आहे? एबी डिवायडेड बाय हायपोटेनस कोण आहे? एसी. मग एबी किती दिला आपल्याला बघा, एबी माहिती आहे का? म्हणजे अपोजिट साइड किती आहे? 9च आहे. एबी बघा, एबी किती आहे? 9 आहे. डिवायडेड बाय हायपोटेनस किती आला आपला? एसी 41 आला. मग हे sin थिटा काय झालं? Sin theta is equal to 9 upon काय झालेलं आहे? 41 झालेलं आहे. sin थिटा काय झालेला आहे? 9 अपॉन 41 आपलं आन्सर आलेलं आहे. तर दुसरं विचारलंय, काय विचारलंय? cosec थिटा विचारलंय. दुसरं काय विचारलंय? cosec थिटा विचारलेला आहे. काय विचारलंय? cosec theta is equal काय असतं? 1 अपॉन sin थिटा. काय असतं? 1 अपॉन sin थिटा. म्हणजे sin थिटाच्या उलट करून लिहा, म्हणजे 41 अपॉन 9 येणार आहे. काय येणार आहे? 41 डिवायडेड बाय 9 येणार आहे. मग हे झालं cosec थिटा. हे काय झालं? cosec थिटा संपलेलं आहे. बघा मित्रांनो, तिसरं गणित त्याच पद्धतीचं होतं, फिनिश केलेलं आपण तिसरं गणित. चला आपण आता काय करूया, चौथ्या गणितावर जाऊया. चौथ्या गणितामध्ये थोडंसं वेगळं दिलेलं आहे, इथं तुम्हाला थोडंसं सेपरेशन करून घ्यावं लागणार आहे. चला आपण करून घेऊया सेपरेशन. चौथं गणित लिहू पहिल्यांदा. काय दिलंय चौथं गणित बघा, 5 sec theta minus 5 sec theta minus काय दिलंय? 12 cosec theta. 12 cosec theta is equal to किती आहे? Is equal to 0 आहे. Is equal to किती आहे? 0 आहे. मग कशाच किमती काढायच्या आहे? sec थिटा, cos थिटा आणि sin थिटाच्या किमती काढायच्या आहे. ते नंतर काढून घेऊ. ह्याच्या अगोदर आपण काय करू, ह्याला सोडूया. बघा हे इकडे मायनस आहे, हे 12 cosec थिटा मायनस आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे? प्लस होणार आहे. म्हणजेच 5 sec theta is equal to 12 cosec theta येणार आहे. काय येणार आहे? 12 cosec थिटा येणार आहे. चला sec थिटा म्हणजे काय असतं? 1 अपॉन cos थिटा असतं. sec थिटा म्हणजे काय असतं? 1 अपॉन cos थिटा असतं. आणि 12 इंटू cosec थिटा म्हणजे काय असतं? 1 अपॉन sin थिटा असतं. काय असतं? 1 अपॉन sin थिटा इथे असतं. मग sec theta is equal to 1 upon cos theta आणि cosec theta is equal to 1 upon sin theta. बघा मित्रांनो, मी तुम्हाला ह्याच्यासाठी ते सांगितलेलं आहे की पहिल्यांदा तुम्हाला हे सर्व रेशोज, ह्याचे formulas, trigonometric identities, value chart हे सर्व पाठ पाहिजे आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला हा धडा एकदम मक्खन सारखा सोपा जाणार नाही. आणि जर तुम्हाला ते सर्व बेसिक कळाले जे पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन केलेले, तर हा व्हिडिओ तुम्हाला एकदम मक्खन सारखा सोपा जाणार आहे. कसा जाणार आहे? मक्खन सारखा सोपा जाणार आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला हे काय केलं पाहिजे, पहिल्यांदा पाठ केलं पाहिजे, जे मी पहिल्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं होतं. त्याच्यासाठी आपण तिथं शॉर्टकट डिस्कस केलेल्या आहेत. चला मग आता पुढे काय करूया, हे बघा, हे sin थिटा इकडे खाली, इकडे आले कुठे जाणार? वर जाणार. मी त्याला sin थिटा डिवायडेड बाय हे cos थिटा आहे असंच आहे, is equal to हे 12 वर आहे, हे 5 वर होतं, इकडे गेलो काय झालं? खाली गेलं. मग sin थिटा आपण cos थिटा काय येतं? tan थिटा येते. काय येते? tan थिटा. आणि is equal किती येते? सॉरी, इथं 5 पाहिजे. मग tan थिटा किती आला आपला? 12 अपॉन 5 आलेला आहे. tan थिटा किती आला मग? 12 अपॉन 5 आलेलं आहे. बघा मित्रांनो, संपलं. मग tan थिटा किती आला? 12 अपॉन 5 आलेला आहे. आता काढायचं काय बघा, काढायचं आपल्याला sec थिटा, cos थिटा आणि sin थिटा. आता जर इथं तुम्हाला हे मिळालं असेल तर इथून पुढे तुम्ही परत ट्रायंगल काढायचा. काय करायचा? परत ट्रायंगल काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा इथं मी तुम्हाला मागाशी सांगितलेलं, तुम्हाला एक रेशो दिला याचा अर्थ तुम्हाला ट्रायंगलच्या दोन साईड माहित आहेत. एक रेशो दिलेला आहे याचा अर्थ तुम्हाला ट्रायंगलच्या दोन साईड माहित आहेत. तुम्ही काय करायचं, तिसरी साईड काढून घ्यायची. कशी? पायथागोरस थेरम वापरून. मग आपण इथं आता तेच करणार आहोत. चला मग आपण काय करूया, वापरूया याच्यामध्ये पायथागोरस थेरम.
चला, पहिल्यांदा आपण आता ट्रायंगल काढून घेऊया. बघा, हा ट्रायंगल झाला आपला. ट्रायंगल कोणता? ABC. हा राईट अँगल असणार आहे आणि हा काय असणार आहे? थिटा असणार आहे. माहिती आहे. In triangle ABC, angle ABC is equal किती आहे? 90 डिग्री आहे. देअरफोर नाही, त्याच्या अगोदर आपल्याला कोणत्या व्हॅल्यू कशा माहित आहेत त्या इथं टाकून घेतलं पाहिजे आहे. मला सांगा, tan थिटा किती आलाय? 12/5 आलेला आहे. मग tan थिटा म्हणजे काय असतं? tan थिटा म्हणजे असतं opposite side divided by adjacent side. काय असतं? Opposite side divided by adjacent side. आणि ते किती आहे? 12/5 आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, थिटाच्या अपोजिट साईड कोण आहे? ही आहे. मग ही अपोजिट साईड किती आहे? 12 आहे. मग ही आली 12. ही किती आलेली आहे? 12 आलेली आहे. त्याच्यानंतर ऍडजसंट साईड, ऍडजसंट साईड किती आहे? 5 आहे. मग ऍडजसंट साईड कोणती आहे इथे? ही 5 आहे. मग ही किती आलेली आहे? 5 आलेली आहे. मग आता मला पाहिजे कोणती? एसी पाहिजे. कोणती पाहिजे? एसी पाहिजे. मला इथं in triangle ABC, angle ABC is equal to 90 degree आहे. Therefore by using Pythagoras theorem, मग काय येणार आहे? Same, AC square is equal to AB square plus BC square. AC square is equal to AB square plus BC square. AC माहित नाही, तसाच ठेवा. मग AC square is equal to AB square म्हणजे कोणाला आहे बघा, 12चा स्क्वेअर, 12चा स्क्वेअर प्लस BC square म्हणजे कोणाला? हा 5चा स्क्वेअर, 5चा स्क्वेअर, 12 स्क्वेअर 144 अधिक 5चा स्क्वेअर 25, दोघांची बेरीज किती झाली? 169 झाली. AC square मला पाहिजे AC square route घ्या, किती आलं मग? 13 आलं. किती आलं? 13 आलेलं आहे. म्हणजेच एसी किती मिळाले आपल्याला? एसी आता मिळालेलं आहे 13. आता बघा, तुम्हाला त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची किमती मिळालेल्या आहेत. आता तुम्हाला कोणताही रेशो विचारतो, तुम्ही आरामात काढू शकता. चला, आपण आता पहिल्यांदा काढून घेऊया. बघा, मला पहिल्यांदा कोणता रेशो विचारलाय? पहिल्यांदा कोणता रेशो विचारला बघा. तुम्हाला दिसतं का हे व्यवस्थित दिसतंय का बघा? हा, दिसतंय. याच्यामध्ये आपल्याला कोणतं गणित चाललंय? आपलं गणित चाललेलं आहे चौथं. कोणतं गणित चाललेलं आहे? चौथं गणित चाललेलं आहे. बघा, चौथ्या गणित आपण पहिले काय विचारलं? sec थिटा, cos थिटा आणि sin थिटा. मग मी काय करतो? sin थिटा टाकतो. काय? sin थिटा is काय असतं? Opposite side divided by hypotenuse. Opposite side कोण आहे? थिटाच्या समोर कोण आहे? एबी आहे. मग एबी डिवायडेड बाय हायपोटेनस कोण आहे? एसी. मग एबी डिवायडेड बाय एसी. मग काय आलं? Sin theta is equal to AB किती आहे आपला? एबी आहे 12, हायपोटेनस 13, म्हणजे 12/13. sin थिटा किती मिळाला? 12/13 मिळालेला आहे. हे झालं sin थिटा. आता दुसरं काय येणार आहे? Cos theta. Cos theta काय असतं? Adjacent side divided by hypotenuse. Cos theta काय असतं? Adjacent side divided by hypotenuse. Adjacent side कोण आहे? बीसी. हायपोटेनस कोण आहे? एसी. मग बीसी डिवायडेड बाय एसी. मग बीसी किती मिळालं आपल्याला? बीसी मिळाले 5, एसी मिळाला 13. मग 5/13 आलं, 5/13 आला cos थिटा. आणि तिसरं काय विचारलंय? तिसरा विचारलेलं आहे sec थिटा. काय विचारलंय? Sec theta. मग sec थिटा म्हणजे काय असतं? 1 अपॉन cos थिटा असतं. मग cos थिटाचे उलट करा, काय येणार आहे? 12 छेद 13चं 13 छेद 12. काय येणार आहे? 13 छेद 12 येणार आहे. अशा पद्धतीने.
संपलेलं आहे गणित एकदम व्यवस्थितरित्या. काय केलं आपण? पहिल्यांदा दिलेल्या एक्झाम्पल पासून रिअरेंजमेंट करून एक रेशो मिळाला. त्या रेशो मिळाल्यानंतर मला त्याच्या दोन व्हॅल्यू माहिती होत्या. त्या ट्रायंगलमध्ये मी पायथागोरस थेरम टाकून तिसरी साईडची व्हॅल्यू काढून घेतली आणि एकदा का मला तीन साईडच्या व्हॅल्यू मिळाला की मी कोणताही रेशो आरामात काढू शकतो आणि त्याच पद्धतीने मी इथं तीन रेशो काढून घेतलेले आहेत. समजलं का? मला जे विचारले त्यांची किंमती मी इथं काढून घेतलेल्या आहेत. संपलं. बघा मग व्यवस्थितरित्या हे गणित व्यवस्थित लिहून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. चला, हे आपलं आता किती गणित झालेलं आहे? चौथं गणित आपण काय केलंय? संपवलेलं आहे. आता आपण जाऊया पुढच्या गणिताकडे, म्हणजेच आपल्या फिफ्थ एक्झाम्पलकडे जायचं आहे. कोणत्या एक्झाम्पलकडे? फिफ्थ एक्झाम्पलकडे जायचं आहे. बघा, हे फिफ्थ एक्झाम्पल आहे. फिफ्थ एक्झाम्पल दिसतंय का व्यवस्थित? हा, दिसतंय. चला लिहून घेऊया. फिफ्थ एक्झाम्पल काय आहे? आपल्याला आता इथं वेगळं दिलंय. काय दिलंय? Tan theta is equal to 1 दिलाय. काय दिलं आपल्याला? Tan theta, पहिले लिहून घ्यायचं. काय? Tan theta is equal to 1 दिलाय. मग काय करायचं आहे? फाइंड, काय करायचं आहे? Find sin theta plus cos theta, sin theta plus cos theta divided by cosec theta plus sec theta plus cosec theta, sec theta plus cosec theta, sec theta plus cosec theta, ह्या सगळ्याची एकत्रित आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला tan theta is equal काय दिलाय? 1 दिलेला आहे. आता इथं तुम्ही हे गणित दोन पद्धतीने सोडू शकता. ट्रायंगलचा वापर करून हे सोडू शकता आणि दुसरा आपला जो काय आपल्याला व्हॅल्यू आहेत ना, व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला, त्या व्हॅल्यूचा वापर करून हे तुम्ही इथे काय करू शकता? सोडू शकता. बघा आता व्हॅल्यूचा वापर करून कसं सोडायचं, जरा वेगळी पद्धत. मला सांगा, tan किती अँगलची व्हॅल्यू आपल्याला 1 मिळते? मला सांगा, मी जर म्हटलं tan 45, tan 45 किती असतं? 1 असतं. किती असतं? Tan 45 1 असतं. म्हणजे थिटाच्या जागी मी किती टाकलं? 45 टाकला. म्हणजे थिटा मला किती मिळाला? 45 डिग्री मिळाला. मला थिटा किती मिळाला? 45 डिग्री मिळाला. मग थिटा 45 जो मिळाला तो सगळ्यांच्या ठिकाणी 45 टाकून घ्यायचा. काय करायचा? सगळ्यांच्या ठिकाणी 45 टाकून घ्यायचा. देअरफॉर इथे लिहायचं, देअरफॉर काय येतंय? sin theta म्हणजे sin 45 plus cos theta म्हणजे cos 45, cos theta म्हणजे cos 45 divided by sec theta म्हणजे sec 45 plus cosec theta म्हणजे cosec 45. काय ते? Cosec 45. आता मित्रांनो, तुम्हाला तो जो मी व्हॅल्यू चार्ट समजून सांगेल ना, तो आता इथे तुमच्या कामाला येणार आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं ऑलरेडी, जर तुम्हाला अशा पद्धतीने गणित आलं तर तुम्ही वही जे काय आपली आन्सर शीट मिळणार तुम्हाला बोर्डाची, त्याच्यामागे जाऊन तो व्हॅल्यू चार्ट लिहून ठेवायचा आहे आणि जशा पद्धतीने गणित मिळेल लगेच जाऊन त्याच्या व्हॅल्यू बघून इथे काय करायचं आहे? किमती टाकायच्या आहेत. चला आता आपण ह्याचं उत्तर टाकू. मला सांगा, sin 45 किती असतं? 1/√2 असतं. प्लस cos 45 किती असतं? 1/√2 असतं. डिवायडेड बाय आता sec 45 काय असतं? Sec 45 काय असतं? Cosच्या उलट. मग cosच्या उलट म्हणजे काय? √2 आलं. √2 प्लस cosec 45 म्हणजे काय? Sinच्या उलट. Sinच्या उलट म्हणजे काय? 1/√2 च्या उलट काय झालं? √2 झालेलं आहे. संपलं. बघा बघा, हा झाला न्यूमरेटर आणि हा झाला डिनॉमिनेटर. काय झाला? डिनॉमिनेटर झालेला आहे.
आता मला इथं सांगा मित्रांनो, रूट टू प्लस रूट टू किती येणार आहे? टू रूट येणार आहे. किती येणार आहे? टू रूट टू येणार आहे. हे झालं डिनॉमिनेटर इकडं. आता इथं जरा बघा, इथं दोघांचा छेद कसा आहे, म्हणजे रूट टू आणि रूट टू कसा आहे? सेमच आहे. म्हणजे ह्यांचा पण काय येणार आहे? डिनॉमिनेटर रूट टू हा सेमच येणार आहे. मग वर काय होते? वन प्लस वन, मग वन प्लस वन किती येते? टू येते. वन प्लस वन किती येते मित्रांनो? टू येत असतं. म्हणजे ह्याला डिवाइड बाय हे आहे. मग आता काय करायचं बघा, थोडीशी आपल्याला अरेंजमेंट इथं करावी लागणार आहे. बघा काय अरेंजमेंट आहे, मी इथं लिहितो. हे बघा, टू रूट टू, टू अपॉन root two, ह्याला डिवाइड बाय काय होतं? याला डिवाइड बाय होतं टू रूट टू होतं. काय होतं? डिवाइड बाय टू रूट टू होतं. मग आता मला सांगा मित्रांनो, भागाकार म्हणजे काय असतं? उलटून गुणाकार. भागाकार म्हणजे काय असतं? उलटून गुणाकार. म्हणजे त्याचा छेद किती आहे? 1 आहे. मग आता बघा इथं टू डिवाइड बाय रूट टू, इथं भागाकार जागी टाकायचं गुणाकार, आणि इथं काय जाणार? हे वर जाणार आहे 1 आणि टू रूट टू काय येणार आहे? छेदामध्ये येणार आहे. बघा अशा पद्धतीने. ठीक आहे. मग आता काय होणार? ह्या 2 ला 2 हे काय झालं? कॅन्सल झालं. मग उरलं काय? वर उरलं 1 आणि खाली काय उरलं? Root two into root two, root two into root two. मग रूट टू इंटू रूट टू काय येणार आहे? 1च येणार आहे, सॉरी वन अपॉन टू येणार आहे. किती येणार आहे? वन अपॉन टू येणार आहे. म्हणजेच या सर्वांची किंमत किती येणार आहे? वन अपॉन टू येणार आहे. सर्वांची किंमत किती येणार आहे मित्रांनो? वन अपॉन टू येणार आहे. अशा पद्धतीनं बघा, काही शंका आहे का? एकदम व्यवस्थितरित्या सोप्या पद्धतीने आपण याला सोडवलेलं आहे. ठीक आहे. मग आपण आता काय केलेलं आहे, पहिले जे काय एक्सरसाइज 6.1 मधले पहिले जे काय 5 एक्झाम्पल होते ना, ते 5 एक्झाम्पल इथं आपण काय केले आहेत, व्यवस्थितरित्या सोडवलेली आहे. आता आपण काय करूया, तर पुढची पण एक्झाम्पल थोडीशी आहे सोपी, ती जरा सोडून घेऊ आणि मग त्याच्यानंतर 8वं 9वं 10वं 11वं 12वं हे जे काय याच्यामध्ये आहेत ना, हे बघा 6 मध्ये हे जे एक्झाम्पल 6 आहे ना, ह्या एक्झाम्पल 6 मध्ये टोटल 12 गणित आपल्याला. किती गणित आहे ती? 12 गणित आहेत. मग आता ही पहिलीच तर सोपीच होती, अजून पुढची 2-3 पण सोपी आहे ती, मग ती पण आपण घेऊन टाकू, म्हणजे राहिलेली सर्व गणित आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतो. ठीक आहे. चला आता आपण काय करूया, सहाव्यातलं पहिलं गणित घेऊया. काय झालं, क्वेश्चन 6 मधलं फर्स्ट एक्झाम्पल घ्यायचं आहे. बघा पहिलं एक्झाम्पल काय बघा इथं आता, sine square theta upon cos theta, sine square theta divide by cos theta plus cos theta plus cos theta is equal to काय प्रूफ करायचं आपल्याला, sec थिटा आहे हे प्रूफ करायचं आहे. बघा आपल्याला काय केलंय, हे एक्सप्रेशन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की याची किंमत ही ह्याच्या एवढी आहे, हे प्रूफ करा. इथे दिलंय बघा, प्रूफ करा, काय करा, प्रूफ करा असं आपल्याला दिलेलं आहे. मग आता मित्रांनो इथं ट्रायंगल वापरून आपण ज्या काही किमती काढत होतो ना त्याचा पार्ट आता संपलेला आहे. आता इथून पुढे आपल्याला आयडेंटिटीचा आणि रेशोचा पार्ट वापरायला सुरुवात करायची आहे. म्हणजे काय, म्हणजे tan theta is equal to sin upon cos theta म्हणजेच 1 अपॉन cot थिटा. तसेच त्या पद्धतीने tan theta is equal to sin theta upon cos theta, sec theta is equal to 1 upon cos theta, cosec theta is equal to 1 upon sin theta. ह्या ज्या काय सर्व आपण ratios बघितले होते ना त्या सर्वांचा वापर इथं आपल्याला करायचा आहे. याच्या पुढे जाऊन आपल्याला आयडेंटिटीज वापरायच्या आहेत. कोणत्या identity, sin square theta plus cos square theta is equal to 1, 1 plus tan square theta is equal to sec square theta. ह्या ज्या काय आपण आयडेंटिटीज पाहिले होत्या ना त्यांचा वापर आता इथं आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. बघा मग आता इथं पहिल्या गणित आपल्याला दिलं आहे, मग आपण काय करू, पहिल्या गणितामधले लेफ्ट हँड साईड लिहून घेऊ. काय, लेफ्ट हँड साईड काय आहे, sin square theta Divided by cos theta is equal to plus cos theta. आता याला काय डिनॉमिनेटर म्हणजे 1 आहे अशा पद्धतीने. बघा मग आता मी काय करणार मित्रांनो, इथं क्रॉस मल्टिप्लाय करणार. आता कारण का ह्या दोघांचा डिनॉमिनेटर सेम आहे का? दोघांचा डिनॉमिनेटर सेम नाही, मग सम करायचं. मग काय करणार? Cross multiply, sin square theta into 1 sin square theta plus cos theta into cos theta cos square theta, cos theta into cos theta काय येणार आहे? cos square theta येणार, divide by cos theta into 1 किती येणार आहे? cos theta येणार आहे. मग मला सांगा मित्रांनो, sin square theta plus cos square theta किती असतं? 1 असतं. किती असतं? 1 असतं. आणि खालचं cos theta आहे याचंच. मग मला सांगा इथं रिझन लिहायचं काय? Sin square theta plus cos square theta is equal to 1. बघा मग sin square theta plus cos square theta is equal to 1, याच्या जागी 1 टाकलं आणि खालचं cos theta आहे असाच ठेवला. मग 1 अपॉन cos theta म्हणजे काय असतं? sec theta असतं. 1 अपॉन cos म्हणजे काय असतं? 1 अपॉन cos theta म्हणजे sec theta असतं. समजलं? हे आपलं झालेलं आहे proof. Is equal to right hand side, left hand side, left hand side, left hand side, left hand side is equal to काय आली आपली? राईट हँड साइड आलेली आहे. बघा मग हे पहिले आपण प्रूफ केलं इतक्या सोप्या पद्धतीचे मित्रांनो करता येते. प्रोव्हाइडेड that तुम्हाला हे trigonometric identities हे सर्व रेशोज तोंडपाठ असणं गरजेचं आहे. पहिले गणित फिनिश झालेलं आहे. आता आपण काय करू, दुसऱ्या गणिताकडे जाऊया. बघा आपल्याला काय करू, आता दुसऱ्या गणिताकडे जायचं आहे. दुसरं गणित बघा काय, दुसरं गणित आहे cos square theta, cos square theta into 1 plus tan square theta, 1 plus tan square theta is equal काय मित्रांनो? 1 आहे. Is equal काय मित्रांनो? 1 आहे. चला आता बघा मित्रांनो, आता काय झालं इथं, मग आता आपल्याला परत एकदा ह्याची किंमत ह्याच्यावर हे प्रूफ करायचं आहे. मग आपण काय करू, लेफ्ट हँड साइड काय ती लिहून घेऊ. बघा मग left hand side is equal काय, cos square theta into 1 plus tan square theta हे आपण लिहून घेतलेलं आहे. परत मला सांगा मित्रांनो, हे cos स्क्वेअर थिटा आहे असं ठेवलं, काय केलं, cos स्क्वेअर थिटा आहे असं ठेवलं. आता मला सांगा मित्रांनो, आपली पहिली आयडेंटिटी काय होती? पहिली आयडेंटिटी आपली होती 1 plus tan square theta is equal to काय होतं? sec स्क्वेअर थिटा होतं. काय होतं? 1 plus tan square theta is equal to sec square theta होतं. मग ह्या 1 प्लस tan स्क्वेअर थिटाच्या जागी मी काय लिहिणार आहे? sec स्क्वेअर थिटा लिहिणार आहे. का? कारण 1 plus tan square theta is equal काय येतंय? sec स्क्वेअर थिटा येतंय, म्हणून लिहिणार आहे. मग बघा cos स्क्वेअर थिटा आहे असं, cos square theta into sec square theta म्हणजे काय? 1 upon cos square theta, 1 upon cos square theta. मग cos स्क्वेअर थिटाला cos स्क्वेअर थिटा गेलं, उरलं काय मग? एकच उरलं. आणि हेच काय राईट हँड साइड आहे. Left hand side is equal काय आलेली आपली? राईट हँड साइड आलेली आहे. बघा मग हे झालं दुसरं गणित. किती सोपं आहे सांगा. काय पाठ पाहिजे? आयडेंटिटीज. काय पाठ पाहिजे? आयडेंटिटीज पाठ पाहिजे आहे. जर पाठ असेल तर सुटणार आहे, पाठ नसेल तर सुटणार नाही. संपलं काम, खतम, बाकी काही लागत नाही. त्याच्यामुळे बेसिक लेक्चर जे काय होतं पहिलं तेच तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे, पाठ करायचं आहे, त्या फॉर्म्युलाचा सराव करायचा आहे आणि कधीही विचारलं तेव्हा तुम्हाला ते आलं पाहिजे, अशा लेवलला तुम्हाला पोहोचायचं आहे. ठीक आहे, चला आपलं हे दुसरं गणित आपण फिनिश केलेलं आहे. आता आपण जाऊया आपल्या तिसऱ्या गणिताकडे.
<clears throat> तिसरं गणित बघा. तिसरं गणित काय आहे ते बघा, हे इथं आहे. हे तिसरं गणित काय? Square root of 1 minus sine theta, square root of 1 minus sine theta divided by 1 plus sine theta, square root of 1 minus sine theta 1 plus sine theta is equal to sec theta minus tan theta. काय येणार आहे? Sec theta minus tan theta आहे. हे आपल्याला काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे मित्रांनो. मग चला, लेफ्ट हँड साइड परत एकदा नेहमीप्रमाणे लेफ्ट हँड साइड आपण लिहून घेऊ. Left hand side is equal काय आहे? ही आहे आपली square root of 1 minus sine theta divided by 1 plus sine theta. हे काय आपली लेफ्ट हँड साइड आहे. मग आता मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्हाला दिसलं ना, तुम्ही एक काम करायचं आहे, डिनॉमिनेटर मध्ये जे काही साईन आहे ना, बघा इथं डिनॉमिनेटर कोणता आहे? 1 प्लस sin theta आहे. कोणता आहे? 1 प्लस sin theta आहे. तुम्ही काय करायचं, ह्याला आणि ह्याला, म्हणजे हा जो पहिला ब्रॅकेट आहे ह्याला आणि हा जो दुसरा ब्रॅकेट आहे, म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला कशाने मल्टिप्लाय करायचं आहे? ह्याच्या कॉन्ज्युगेट पेअरनं. कॉन्ज्युगेट पेअर म्हणजे काय? डिनॉमिनेटरची कॉन्ज्युगेट पेअर म्हणजेच काय, इथं जर प्लस असेल तर मायनसनं मल्टिप्लाय करायचं, इथं जर मायनस असेल तर प्लसनं मल्टिप्लाय करायचं. मग आता इथे लिहूया, काय करायचं, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला 1 मायनस sin थिटानं मल्टिप्लाय करायचं. लिहायचं, therefore multiply numerator and denominator by 1 minus sin theta. मग आता लिहू इथं बघा <clears throat> काय झालं इथं, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला 1 minus sin theta into 1 minus sin थिटाच येणार आहे आणि डिवायडेड बाय 1 प्लस sin थिटाला, 1 plus sin थिटाला परत 1 मायनस sin थिटाला काय करायचं आहे? मल्टिप्लाय करायचं आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, is equal to 1 minus sine theta, 1 minus sine theta दोघांचा सेम ब्रॅकेट आहे आणि त्याचा दोन वेळा गुणाकार म्हणजे काय झालं, त्यांचा स्क्वेअर झाला. मग 1 मायनस sin थिटा यांचा काय झाला? स्क्वेअर झालाय, डिवायडेड बाय बघा a plus b a minus b, a plus b a minus b, काय असतो फॉर्म्युला? ए प्लस बी आणि a minus b, a square minus b square, म्हणजे काय 1चा स्क्वेअर मायनस sin स्क्वेअर, साइनचा स्क्वेअर म्हणजे 1चा स्क्वेअर 1 मायनस sin स्क्वेअर, साइनचा स्क्वेअर म्हणजे sin स्क्वेअर थिटा. बघा हे असं आलेलं आहे. संपलं काम. आता पुढे काय करायचं बघा, एकदम सोपं आहे. <clears throat> Is equal to, हा मग आता मला सांगा मित्रांनो, परत एकदा मी हायस लिहितो, काय इथं, चला हायस कसं लिहायचं, परत एकदा डबल स्टेप बोर्ड आपली. मग आता मला सांगा 1 minus sine square, 1 minus sine थिटाचा ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे आणि इथं काय 1 मायनस sin स्क्वेअर थिटा आहे. मग मला सांगा मित्रांनो, sine square theta plus cos square theta is काय असतं? 1 असतं. 1 कडे मी जर sin स्क्वेअर थिटा नेला तर 1 मायनस sin स्क्वेअर थिटा मिळणार आहे आणि त्याच्या is equal काय येणार आहे? cos स्क्वेअर थिटा येणार आहे. काय येणार आहे? cos स्क्वेअर थिटा येणार आहे. कसं बघा इथं तुम्हाला दाखवतो, पहिल्यांदा मी लिहून घेतो. इथं काय येणार आहे, इथं बघा 1 मायनस sin थिटा याचा काय ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे divided by 1 minus sine square theta म्हणजे काय cos स्क्वेअर थिटा, म्हणजे काय असतं cos स्क्वेअर थिटा असतं. का? कारण sine square theta plus cos square theta is equal काय आपले पहिली आयडेंटिटी 1 आहे. मग आता इथं sin स्क्वेअर मायनस आहे, मग ह्याला तिकडे नेला मी, इकडे काय उरला cos square theta is equal to 1 minus sine square theta. बघा 1 मायनस sin स्क्वेअर थिटा इथं आहे, <clears throat> मग ह्याच्या जागी काय टाकायचं cos स्क्वेअर थिटा, मग इथे टाकला cos स्क्वेअर थिटा. बघा मग ह्याचा पण स्क्वेअर आहे, ह्याचा पण स्क्वेअर आहे, मग ह्या दोघांच्या आतल्या स्क्वेअर रूटचा जर म्हणजे स्क्वेअरचा जर स्क्वेअर रूट घेतला तर यांचा स्क्वेअरचा साइन निघून जाणार आहे. मग हे काय उरणार आहे 1 मायनस sin थिटा उरणार आहे आणि डिवाइडेड बाय cos स्क्वेअर थिटाचा स्क्वेअर निघून गेला, उरला काय मग cos थिटाच उरणार आहे. अशा पद्धतीनं. आता बघा, इथं काय उरलाय? डिनॉमिनेटरला cos थिटा उरलेला आहे. त्यानं मी 1 ला आणि sin थिटाला काय करणार? सेपरेटली डिवाइड करणार. काय करणार मी? सेपरेटली डिवाइड करणार. म्हणजे काय? 1 divided by cos theta minus sin theta divided by cos theta, अशा पद्धतीनं. मग आता मला सांगा मित्रांनो, 1 अपॉन cos थिटा म्हणजे काय असतं? sec थिटा असतं. काय असतं? sec थिटा असतं. Minus sin theta divide by cos theta काय असतं? tan theta असतं. काय असतं? tan theta असतं. मग मला सांगा मित्रांनो, आपल्याला हेच प्रूफ करायचं होतं का नव्हतं? बघा जरा वर, sec theta minus tan theta is equal to काय आलं? राईट हँड साइड आली. Left hand side is equal to काय आलं? Right hand side. मग ते इथं लिहा रिझन काय? 1 upon cos theta is equal to sec theta आणि sin theta divide by cos theta is equal to tan theta, अशा पद्धतीने. आणि मग ह्याच्यानंतर जी स्टेप ही आली, left hand side is equal to right hand side, ही आपण काय केली? प्रूफ केलेली आहे. समजलं मित्रांनो? तर आपण काय केलंय, यातील पहिली तीन गणितं जी होती ना, ते पहिले आपण तीन गणितं पाहिलेले आहेत प्रश्न सहाव्यामधले. आता इथून पुढे 3 पासून पुढे म्हणजे 4 ते 12 पर्यंत आपण गणित काय करू ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ, नाहीतर व्हिडिओ काय होईल, फार मोठा होईल आणि आपल्याला बोर होईल. मला पण आता थोडा कंटाळा आहे, मी थोडं पाणी पण चहा घेऊन थोडंसं आपण नंतर फ्रेश होऊन आपण नवीन व्हिडिओला आपल्या सुरुवात करू. चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.